नमस्कार मित्रांनो, मी संदीप ठाकूर. तुम्हाला मी बोललो की आपण मुऱ्या पकडल्या आहेत, त्याच्या आपण kalwan कसा बनवणार आहे ते बघा तुम्ही. तर मुऱ्या याच्यामध्ये मुऱ्या होत्या, आता आपण थोडं मीठ टाकलं, मग मीठ टाकलं तर ते मरतात. हे बघा, याच्यामध्ये आईने पडवळ टाकली आहे आणि दोन चुमरा भेटल्या ते आपण टाकले आहेत. हे बघा, आणि इथं आबा कांदे बिंदे कापतोय, हे बघू शकता. हे बघा, आबा इथं बसलाय, आबा इथं कांदे कापतोय, मिरच्या मिरच्या. आणि आता आई टाकते बघा थोडी हळद. हे बघा, हळद टाकली थोडी. आणि एकदम चुलीवर जेवण होणार आहे आज. हे बघा,
नाही सावर का?
मसाला, घरगुती मसाला टाकलाय बघा, लाल तिखट.
मुर्या.
आज आई जेवण बनवते, आपण नाही, आपण खाली खाणार आहे आज. आणि आबा इथे कांदे कापतोय. हे बघा. आणि तेल टाकलंय 2 चम्मच, हे बघा.
आता
आणि हाताने कालवायचं बघा. याच्यामध्ये आपण पडवळ टाकली आहे बघा.
काळीच का सामान पटायला आली काय?
हे बघा. सर्व मिक्स करून घ्या बघा एकदम चांगलं. त्यात पाणी घातलं नाही, फक्त तेलच टाकलंय आणि पडवल आहे याच्यामध्ये. आणि 2 खेकडे भेटले ते टाकलेत आणि मुरे आहेत सर्व. हे बघा, सर्व मिक्स करून घ्या मस्त. आज चुलीवरचं जेवण होणार आहे एकदम टेस्टी. हे बघा, आईन ठेवलं चुलीवर.
पाणी.
हे बघा, सुंदर अशी रेसिपी आहे मुळ्यांची.
आणि काय किती
हे बघा.
पाणी आणि काय.
हे बघा, खूप सुंदर अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की कमेंट करा कशी वाटते. आता बघूया. थोडं चवीपुरतं मीठ टाका. हे बघा, जाडा मीठ आहे हा. तुमच्याकडे जो असेल तेवढा टाका तुम्ही, पण चवीपुरता टाका. हे बघा. हे बघा.
कांदा झाला.
सुंदर अशी लाल तरी आली आहे. मुऱ्या माशाचं कालवण. त्याच्यात थोडासा लसूण घेतलाय बघा, आई चेचते. हे बघा. लसणाची फोडणी द्यायची याला. हे बघा. हे बघा.
जाणं नाचता तिकडे बाहेर.
लसणाची फोडणी दिली आहे, म्हणजे लसूण टाकला आहे वरून. हे बघा. मुऱ्या माशाचं कालवण कसं होतं नक्की तुम्हाला मी चव याची दाखवेल नंतर. तुम्ही पण करून बघा, कसं वाटतं नक्की सांगा. आणि हे मासे तुम्हाला पनवेलमध्ये किंवा रायगड पेण साईडला भेटतील. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, उकला आलाय, मस्त आहे बघा. उकाली आली आहे आणि मस्त लाल लाल आहे, बघू शकता बघा.
हे लगेच वाटल.
चुलीवरचा म्हणे आंबट.
आज चुलीवरचं कालवण आहे, बघू शकता तुम्ही. रोज आपण बघतो घरामध्ये गॅसवरचा, पण आज इथं मस्त चूल पेटवली, बघू शकता हे बघा. चुलीवरच्या मुऱ्यांचं कालवण.
आमचं घर कोण नाही बिर्याणी
हे बघा.
इकडं कोण नाही.
तुम्ही मित्रांनो बघू शकता, एकदम चांगली उकाली आली बघा, खूप सुंदर अशी. हे बघा. आणि गावची चूल तुम्ही बघू शकता कशी आहे बघा. हे बघा. इथे पाणी ठेवलंय तापत. हे बघा. खूप सुंदर असा मस्त सुगंध येतोय. कालवण शिजतोय, होत आला आता, थोडासा अजून शिजायचा बाकी आहे. हे बघा. आणि आग पण मस्त पेटते बघा. खूप सुंदर अशी तरी आली वरती मसाल्याची. हे बघा.
त्याचा पाकिट आहे.
नंबर झालाय आपला कालवण मुऱ्या मासाचा. हे बघा, मुऱ्या मासाचं कालवण झालंय, बघू शकता. हे बघा.
काय?
सुंदर अशी रेसिपी आहे, करून बघा तुम्ही पण चुलीवरचं मुऱ्या माशाचं कालवण.